बऱ्याच दिवसापासून तीन चार दिवस झालं सरांचा मॅसेज पडला की मॅडम आमच्या घरामध्ये आठ अपत्य आहेत आणि आठ अपत्यामधून पाच अपत्य अ, दिव्यांग आहेत. चार त्यांच्या घरचे आहेत आणि येणारी त्यांची फॅमिली म्हणजे असे करून पाच अपत्य आहेत. त्यांचं नाव आहे गोविंद शिवाजी कसबे राहणार होळ तालुका के जिल्हा बीड. आज जर आपण यांच्या घरची परिस्थिती बघितली तर अ, भैया भैयांना तर बोलताच येत नाही. आर्थिक त्यांची शारीरिक आणि दृष्टी मानसिक दृष्टी म्हणजे शंभर टक्के ब्लाइंड आहेत. आणि विशेषतः म्हणजे भैया पण अ, तुम सर तुमचं किती टक्के आहे?
सत्तर टक्के.
सत्तर टक्के. ताई तुमचं?
बावन्न टक्के.
बावन्न. बाकीचं अजून?
शंभर एक आहे.
शंभर टक्के.
शंभर दोन आहेत शंभर दोन आहे.
शंभर ते हा. तर या घराची
एक
नव्वद एक
परिस्थिती
नव्वदवाला आहे दोन शंभरवाले आहे.
बर या घराची परिस्थिती पाहता आपल्याला असं लक्षात येते की ताईंचं म्हणणं असं आहे की ताई तुम्हाला ग्रामपंचायतचा निधी मिळाला नाही अं,
नाही.
मला एक तिला एक वेळेस फक्त हजार रुपये भेटले होते.
बर. अं, कधी घरामध्ये पाच अपत्य आहेत त्या पाच अपत्यापैकी घरकुल किती जणांना दिलं गेलं?
एकच भेटलं फक्त त्याच्यावर
एक घरकुल मिळ म्हणजे स- सरासरी
सहा महिने झालं टाकले तर अं, तरी पण आम्ही पाठवायलात आम्ही पाठवायलात आम्ही पाठवायलात. तर मी अशा चक्रा केल्या सहा महिने पंधरा दिवसाला एक चक्कर पंधरा दिवसाला एक चक्कर. सहा महिने झालं चक्रा करायला. आता कमीत कमी वर्ष होते. अं, एप्रिल
संबंधित ज्यांच्याकडे तुम्ही फाईल दाखल केली त्यांचं काही नाव वगैरे माहिती आहे का तुम्हाला?
हा राठोड सरांकडे जमा केलेली आहे ते.
हा, राठोड साहेब.
राठोड सर ओके ठीक आहे.
हां.